हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर जेवण झालं. लय जीवली आज टापरून. आज सोमवार होता भावा बहिणीनं. दाजी गेलत बाजारला, बाजारला गेलत. दाजींचं आज काही काम काय झालं नाही, पण आज चाललंय जरा काम. आता तुमच्या पूनम ताईचा तर काय सकाळपासून काय व्हिडिओच नाही आला. तर म्हणलं चला टाकावा झणझणीत चणचणीत एखादा व्हिडिओ. तर आता चालली आपली तयारी कशाची? लोणच्याची. लोणचं, लोणचं. हे काय लोणच्याची तयारी चालली. तुमच्या दाजींनी आणलं ह्याच्यावरनं लंगुटीवानी आंब एवढुलाच एक एक. तर मग परत मी आणल्या तर हो का इथून भले मोठाले आंबे हो का लोणच्याला, लोणचं करायला. तर हो का एवढ्या कैऱ्या आणल्या ते. आणि ही दाजीनं आणलेला तुमच्या हो का तालुक्यावनी हो का केवढूला आहे ह्यो. चारच खापा होत्या त्याच्या. दाजीच फोडते बरं का कैऱ्या. लोणचं घालायचंय आपल्याला.
तर चला भावानं बहिणींनो, कसं आहे, दाजीला लोणचं आवडतं जास्त.
हा, म्हणूनच दाजीला फोडायला लावले ते मी.
हा, तर म्हणलं जरा
नाही तर म्हणलं रोज कैरी खा मग म्हणलं ह्याच्यावर भाकरीवर.
आता त्रास तर थोडा घ्यावाच लागेल ना मग. हा,
ठीक आहे, एवढा मोठा ही केलं या लोणचं. आता लोणचं घालायचं ना आपल्याला झणझणीत.
आता बायको म्हणते एवढाला मोठाला असतं का, तर ही मुरून ला बारीक होतं ना, आहे का नाही? होतं का नाही बारीक सांगा गाड्या कमेंट करून.
मीच पहिल्यांदा घालते लोणचं.
आडकीचा पाय नव्हता, आडकीचा लय बारीक झालं असतं, जागेवर तुकडं झालं असतं. पण आता ही काय, हा
ते असं दाबवायचं. चाललंय लोणच्याची तयारी. अपूर्वाची आज केस कापली, बघू मागून. ते काय लंगोटेवाने गेले ती. शिवण्याची ना अपूर्वाची केस कापली. तुमच्या पूनमताईनच कापल्या ती या. कशी दिसते ती या? होय बघू अजून एकदा. अगं दिसना झालंय ग, थांब ग, थांब थांब दाखवते, थांब थांबा भावा बहिणींना दाखवते तुम्हाला कशी कापल्या सांगा. पूनमताईनेच कापल्या तुमच्या. You cut मारला, you cut कसा वाटतो you cut सांगा. आणि लोणच्याची तयारी आता उद्या लोणचं घालायचं, उद्या घालायचं, उद्या, आज नाही घालायचं. अशी कापल्या ती केस मी तिची. कशी कापल्या ती? पलीकडे तोंड करून उभा राहा, उभा राहा.
लय वाढली होती, म्हणलं बरी आहे तर एवढीच, लय बी मोठी काय करायच्यात, त्याच्यामुळं मी हो का एवढीच ठेवल्या ती तिची केस अशी केल्यात. आणि इथं चालल्यात कायऱ्या फोडायचं काम.
तर बरोबर चाललंय का काम भाऊ?
एकच नंबर, एकच नंबर.
हा
हे काय
संपलं काय काही घे तिकडून
हे काय इथं आहे ते की काय रे,
आहेत ना.
हे काय लोणचं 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 लोणचं.
आता ह्या वर्षी नाही बरं का भावा ना बहिण, पण
पुढच्या वर्षी दाजीचा बिझनेस असणार आहे लोणच्याचा.
हा
हा,
तर कोणाला पाहिजे जर असल.
तर कमेंट करून आपलं काय व्हॉट्सअपला मेसेज टाका. दाजी काय ही खायचा बी नाही, तुम्हालाच ऑर्डर देईल.
नाही नाही लोणचं आता काय होतंय माहिती का, मग तालुक्यात जाऊ बघितलं लिंबू लोणचं आणि लिंबू लोणचं.
सगळी लोणची काय येतात, लिंबाचं लोणचं आणि ते
हा नाही तयार म्हणा स्वतः तयार करतात आणि विकतात.
मग विकते
आता ह्याचं बी स्वतः तयार करतात आणि विकतात असं आहे.
म्हशी विकते ती.
तर चालला विचार बरं का आपला हे पुढच्या वर्षी.
आणि तसं काय दाजी काय तुमचा अडाणी नाही तर सगळं जमतं दाजीला तुमच्या. ह्याच्यातल्या कुया काढायच्यात आता, हे काय यातल्या बघा, हे ह्या कुया काढून टाकायच्या. या मीच पहिल्यांदा करते भाऊ बहिणीनं लोणचं.
आता आपण काय हो का लय मोठा नाही केलेलं बरं का, मी बारीक बारीक करतोय मी.
पेड्यावाने हे पांढरा शिपट आंबा लोणच्याला तसलाच लागतो.
लय आंबाट करी आपण, जेवढा आंबाट.
जेवढा आंबाट कैरी असेल तेवढं लोणचं भारी होतं.
हा घ्या इकडं आंबा, चला.
रातने खाबने
हो का भावानं बरं ना आपण आणल्या होत्या जरा खराबच निघायला लागलं राव. हो का हा
दाजींचा हातातच तसं आहे तर काय करायचं.
काय सांगायचे राव, मोकारच पैसे घातलं ना दाजीने तालुक्याला जाऊन राव. हो का खराब निघाले.
आणि काल मी म्हणलं होतं इथून घेऊन या, तर आलं नाही तर त्यांचं शहाणपणा करते तर.
हा काय आता म्हणलं आता अंदर की बात, आता अंदर मध्ये कोण जाऊन बघितलंय का ह्याच्यात काय आहे नेमकं? हा
थांब थांब, बस झालं.
हो.
फोन किसका आ रहा है, एक मिनिट. तर आता झणझणीत आणि चणचणीत असं लोणचं तयार होणार आहे भाऊ बहिणींनो तुमच्या दाजीला खायला. माझं काय नाही, मी खाल्लं तर खाते, नाही तर खात नाही. त्याच्यामुळे तुमच्या दाजीची गडबड चालली हा फोडायची. हा
अरे काही जरी झालं तरी दाजीलाच लागतंय, दाजीलाच लागतंय, दाजीलाच लागतंय. हा काय बोलायचं नेमकं?
मग आहे मी लोणचं खाते का ग जास्त? हा लोणचं कोण खात ग?
आखी बरणी नाही नाही
पप्पा.
हा
नाही नाही, आखी बरणी मी आता घेऊन येतो बरं का, कधी मध्ये ही बी आणत असती. मग काय अरे आखी बरणी मीच बसवतोय का?
आणि मग तुम्हीच बसवताय की कोण दुसरं पुरी तर हॉस्टेलला आणि शिवण्या तर कवा मावाच खाती मसाले भात असल्यावर आखी भरणी तुम्हीच बसवताय की.
काहीतरी उगा आपलं तोंडाला उगा मोकार येऊन.
आणि ही बी तुम्हाला सांगते, पायली दीड पायलीचं लोणचं तुम्हीच बसवणार आहे की, ही बी मी सांगते. म्हणून तर मी खैऱ्या फोडाय तुम्हाला लावलंय. बरोबर आहे का भाऊ बहिणीनो? ताट
बरं मी कुठं नाही म्हणलोय का? लोणचं फोडायला मी नाही म्हणलोय का? सांगा तुम्ही आता काय आहे. हा
हा पूर्वा, त्यातलं पाणी ओतून दे ग तिथं, दे कोया काढते मी ह्यातल्या.
आता जरा कसं आहे भावानं बहिणी, जरा मोठा तुकडा होणार, पण नंतर आहे ना ही ज्यावेळेस मुरण ना त्यावेळेस ही बारीक होणार, बारकाल.
दे ओतून सगळं. असं बाई त्याच्यात कसं टाकायचं आता.
काय रे लय मोठा रे आपण.
मग तुम्ही आणलेले आहे की लंगोटीवाले?
हा आता काय करते आता, आणल्या आणल्या आणल्यावर आता दाजीच हे झाल्यावर काय करते मग नेमकं? ते पिकलेलं आहे बाजूला काढतो.
हा काढा.
आता गावाकडं असं लोणचं करतात फोडून. आता इथून माग आता आपण विकत आणूनच खाल्लंय बरं का कायमच, पण ह्या वर्षी जरा डोकं चाललंय, म्हणलं घरचं लोणचं पाहिजे. हा
काय खात नाही मी, त्यामुळे मी नाही डोकं चालवत लोणच्यात.
पण घरच्या लोणच्यात
हिरवं घरचं गावरान लोणचं लय भारी लागतं.
हा एकच नंबर. काय पाडा लांब लागले काय रे?
काय माहित.
कसं वाळले होऊन त्याला.
जरा दोरात दणका हाणावं लागतोय तवा मग ती ही होतंय, तुटत आहे ना ती. मग तर का व्हायच्या बाई एवढ्या भावानं बहिणीनं काय रे पुढून कसं काय निघाली ही चांगली निघाली बापा.
लगेच होणार अन का व्हायच्या माझी
काय रे घेऊन आलो मी श्रीमध्ये तालुक्यावरून, पण ती डोक्यात नाही आलं की आता मसाला फिसाला न्यावा लागन, कुठं काय करावं लागन. आज तालुक्याला गेलो तर कुठलंच काय काम नाही झालं बाबा आपलं. लांब पळालं. शिवण्या पाणी ओतून दिलं का त्यातलं? पाणी आणून ती का धुवून
थांब थांब नाही टाकते टिपत नंतर परत ती खाली हिजा गेलेलं धुवून ती टिपत टाक.
धुवून घ्या घे. तू काय का
चांगलं चांगलं. अय्यो.
ओके, जरा थोडा दणका हाणावं लागन.
काय थोडा झाला का हाता
ते सटकत ये जेवण रे, सटाकल्यावर काय करता होय भावानं बहिणी. याला आहे ना आडकीचा पाहिजे होता, आडकीचा असं उडालं नसतं.
कंबार दुखून गेलं बाबा ना बहिण,
माझं बी कंबर तर दुखतंय.
पण दाजी खाणार घरचं लोणचं.
हा हा,
कंबार ताटलं तर ताटलं, पण घरचं लोणचं खाणार,
दाजी लोणचं खायासाठी अर्धे रात्र म्हणलं तरी कुया फोडणार ती काय, हा कैऱ्या फोडणार.
जागरण करणार. हा, आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर दाजी अवेलेबल करून देणार,
हा, आणि तुम्ही ऑर्डर टाका.
टाका फक्त.
हा हा, लोणच्याची
हम्म
दाजी लोणचं तयारच करणार लगेच.
हम्म
सोपं नाही.
थांब आता बरडा तयारी तिला दाखावं लागेल, बरोबर आहे की चाललंय सगळं. होय अरे गाडा ते नजर टाक एकदा, बरोबर आहे की?
हा हा हा.
हा, काय चुकलं माकलं नाही ना?
नाही नाही, फक्त
हम्म.
असं गाण्याचं बावड्या म्हणतात बाजरी घ्यायची जंतुला मला सकाळी.
हा, पण म्हणतो घ्यायची ना.
पण मी म्हणलं कशी घालशील, म्हणलं 3000.
हम्म हम्म.
मग मी पडलो गप, मी काहीच बोललीच नाही.
हा मग
मी काही बोललीच नाही.
थांबा थांबा थांबा, नंतर बाजरीचं बोलू आपण. बाजरीचं आताच नाही बोलायचं आपल्याला.
त्याच्या मी म्हणलं आपण आंब करू, रस्ता करून खायला.
हम्म
ते नवरा म्हणतो नाही, बायको म्हणते ना आम्हाला लय लोणचं करायचं.
हम्म, आम्हाला बाहेर पाठवायचंय.
हो आंबा देऊन लागत मी
हा, आम्हाला बाहेर पाठवायचंय लोणचं.
हे जरा पण मोर पाठवा, एक आंबाच घ्यायचा बघ आणि तुम्ही जरा दोन बाया लावून.
मग काय हे लय बारीक नाही करायचं,
नाही लय बारीक नाही पडत दिसत.
हे असं तुकडं.
हा
हा, मुरून बारीक होतं ना,
हा लय बारीक
तसंच करावं लागेल. मी आता
माझा पडता नाही आल्या समजू काय सांग तुला. मी येड्या वाकड्या पड्या मुरून म्हणलं कुठं खायचं माझं कोण त्यातलं तुला दिलं उच त्या बाणाला दिलं उच
अरे का मग सुकून चांगले बाहेर खाली झाले का यानं.
माझ्या ना.
हा
हा मुर होत्यात मिठानी, इकडे बघ मिठानी आवळ होत्यात आणि बारीक होत्यात.
असं ना, मग मी तरी काय नादाला लागू एवढ्या बारीक करा
आणि माझं तेव्हा आमचं असं डुपळ होत अरे लय बारीक बारीक झालं.
ही ना.
नाही तर माझं वयाचं सांडग्यावानी
<laughs>
एवढं.
काय झालं सांगायचं?
असं नको व्हायला. हा, सांडग्यावानी व्हायच्या माझ्या लोणच्याच्या फोडी.
काय झालं? हा तसं नको.
आता अनुभव येईनच ना आपल्याला बाबा.
हम्म.
खाना खाने को चलने का क्या?
कशाने काय
किधर?
हा गया आमंत्रण.
हा किधर आहे आमंत्रण?
हाँ, जरी
मग कालच होतं ना काल.
<laughs> ते हात तिकडे
इंग्रजी मळ्यात,
हा
नाही, तिथं बाळू बाळू जर नाही का तिथं
इंगळे मळ्यात,
हा
तिथं
नरसिंग इंगळे ना.
हा नक्की काका मोकारच हेरपडा माराय.
आहे ना.
जाग नाही का?
आता ते दिवशी दोन आमंत्रण आले, मी मग मी म्हणतोय कालच होतं काय नाही.
हा, मग त्या दिवशी एक आणि आजचं एक आहे.
असं आहे का?
हा
आणि रात्री काय कोणाचं
जाग नाही का?
हा, रात्री ते दुसरं वेगळं वेगळं होतं.
वाजत झगडे असं? मग कवाशी जायचं?
चालू झालं आता.
चालू झालंय.
पोलीस झाली का?
हा,
आता तिकडे यायचं म्हणलं ना तर
शिवण्या तिकडं आली काय?
नाही,
ही काय रे का वर काय फोडायचे.
मला नाही जाऊ वाटत, पण हॉटेल आहे ती जा काही आपली मी आज ती जातो.
शुक्रवारी जागरण गोंधळ परत बाबा देवाची
कुठं? हा, हो, आणि तिथं कोणतं
गोडचई
हे जाऊ काय पुन्हा? हा
ही फोडून द्यायचं आणि मग जायचं.
हा, तसं हलायचं नाही अजिबात.
हे माणसं झाला काय?
जाऊ द्या राव, बी येते बी येते खायला बी येते.
नाही माणसं झाला काय? हो
हा
हा बघ की आता तू.
माणसं झाला, त्याला वळती हाणू काय?
हा
बी येते बी येत बी येत म्हणल्यानंतर लावाय पाहिजे का नको राव बायकोनी? हा
हो, 10 वाजता जा आता काय.
संपल्यावर सगळं.
तोवर अजिबात फिरकायचं नाही कुठं.
<laughs> मी गावात येतात तो जाऊन.
ये मग
हा ये ये.
बघ, नाही तर आपण जायचं संपाया. हा संपायला जायचं म्हणलं आपण.
काय मी लगेच जाऊन
बरं ये जाऊन.
येते.
मी येते शिवण्याला घेऊन. मामा हो.
बरोबरच फोडलं का नाही बाबा नवीन नाही मग लोणचं? हा अजून किती फोडा पाहिजे राव?
ला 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 ला. मी आज नवऱ्यावर लय नाराज आहे भावा बहिणींना,
मी एवढं काम करून सगळं कशामुळे नाराज आहे बाबा मग तू माझ्यावर?
नाराज आहे मी. आपण जर म्हणलं का नाही, तुम्हाला मी सांगते, आपण जर म्हणलं ना आता एखाद्याला जर करायला येत असलं ना, आपण जर म्हणलं ना मी पहिल्यांदा हाय, मग मी पहिल्यांदाच करते, मग आपल्याला भ्यालय घालतात, हो असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे. पण मी सगळं तुम्हाला मी स्वतःच लोणचं करून दाखवते, असंच झालं पाहिजे. भ्या घालते ती बरं का इथल्या बाया.
घे काय रे घे,
चिक आपलं कुरडायच्या टायमाला बी मी म्हणलं मी पहिल्यांदाच करते कुरडाया. हा कुरडायाचं सोपं काम आहे का? हा हा असं करत
घे ना काय रे घे ना.
मला लय हसा येतं असं म्हणल्यावर. बायांनी मला भ्या घातलं ना. मैं रंग शरबतो का तू मीठी दमानी जरा
काय झालंय जरा, काय काय यांचं पाड लागल्यासारखा झालाय बरं का.
ती कटक काढायचं साईडला.
ठीक आहे बघ, चांगलं पाड नाही एवढा बरं का.
हो हो हो, ही इकडं बघा, हो का हो का, ही अशा पडलेल्या दाबलेल्या आहेत त्या,
मग हे इकडेच ठेवतो आम्ही.
पाड नाही दाबलेल्या आहेत ते, पडल्या ना वाऱ्यानं, मग त्याला मार बसल्यावर बिलबिले होत ना तिथं.
मग ते घ्यायचे का नाही? नाही ना, मधोमध बरोबर ठोका लागला पाहिजे.
अरे कुत्रा कोंबडं कोंबडं करून मग काय कुत्रा आहे, कुत्रं आहे मागं. ते सकाळी बांधणार त्याला आपल्याला दिलं कुत्रं दोन नको उठलं आपल्या मागं गेलं. आणि ते बुकासाठी गेली तर बाकीच नाही. मी आता त्याला दोन केल्या.
बुलबुल्या झाल्या.
होय ना? कशी अर्धी झाली, कशी अर्धी खोटा होता. बर चला भावाना बहीण, चाललंय आता कसं आहे, लोणच्याचं काम चालू आहे. आणि हा हा ये लवकर.
आलो आम्ही.
झाल्यानंतर तर नक्कीच तुम्हाला दाखवणार. आणि जर दाजी डोक्यात आलं बिझनेस करायचा चालू,
तर हाय ही केलेलं लोणचं जर पकलं तर दाजी तुम्हाला ऑर्डरला देऊन टाकणार.
ऑर्डरला देऊन टाकणार. आणि आपल्याला
दाजी खाणार नाही ह्या वर्षी, दाजी लोणचंच खाणार नाही.
नाही नाही दुसरं बनवू ना आपण दुसरं. हा तर बघू आता भावानं बहिण, आता आपण तर म्हणजे आता व्हिडिओ तर टाकणार आहे तुमची पूनमताई, आता ह्याच्यावरच कळन आहे का नाही. बरं चला मग भावानं बहिण, चाललंय आता काम. दाजी निघाला आता बेताव जाणार आहे बघा. हा हा आलंय जरा आहे का नाही. आमंत्रण का परवा दिवशी आमंत्रण दिलेलं आहे, एका जागरणाला जाऊन आलतो त्या दिवशी.